नमस्कार. एका हातात मोबाईल, त्यामुळे नमस्कार. बातम्या पाहिल्यात, वाचल्यात, आत्ता ज्या दाखवल्या मी ती त्या एकाच देशाच्या आहेत हं, नाही तर तुमचा काही समज होईल या दोन देशांच्या बातम्या दिल्यात की काय. पण एकाच देशाच्या विकासाबद्दल काय काय छापतात, महाराष्ट्र टाइम्स काय छापतो, सकाळ काय छापतो, त्या बातम्या वाचून मला जे सुचलं ते तुमच्यासमोर सादर करतो. ऐका. मटा छापतो विकास दौड, मटा छापतो विकास दौड, सकाळ छापतो घसरगुंडी. मटा छापतो विकास दौड नि सकाळ छापतो घसरगुंडी. नागरिकांनो गप्प बसा, नागरिकांनो गप्प बसा, तुम्ही हलवा फक्त मुंडी, तुम्ही हलवा फक्त मुंडी. असे कसे घडते हो, असे कसे घडते हो, मनात आले अनेकदा. दोन्ही पत्रे वापरतात तो एकच असतो लगदा, दोन्ही पत्रे वापरतात तो एकच असतो लगदा. तरी असे उलटसुलट का बरे छापतात, तरी असे उलटसुलट का बरे छापतात? कारण त्या सगळ्यांचेच मालक वेगळे असतात, कारण त्या सगळ्यांचेच मालक वेगळे असतात. ते स्वर्गसुख पृथ्वीवर भोगतात. कोण? मालक. ते स्वर्गसुख पृथ्वीवर भोगतात आणि स्टाफ मात्र पाताळ धुंडी, आणि स्टाफ मात्र पाताळ धुंडी. नागरिकांनो गप्प बसा, तुम्ही हलवा <laughs> फक्त मुंडी. ह्यासुद्धा टोळ्या असतात, ह्यासुद्धा टोळ्या असतात, त्यांचे रंग वेगवेगळे. आपला रंग सत्तेवर मग कौतुक करा सगळे, आपला रंग सत्तेवर मग कौतुक करा सगळे. रंगविरोधी सत्तेवर लगेच काढतात गळे, रंगविरोधी सत्तेवर लगेच काढतात गळे. माध्यमेच घालतात घोळ, माध्यमेच घालतात घोळ नि राडे त्यांच्यामुळे, माध्यमेच घालतात घोळ नि राडे त्यांच्यामुळे. सत्तेवरती फुलपॅन्ट आहे काय, सत्तेवरती फुलपॅन्ट आहे काय, मग आमची अर्धी चड्डी. नागरिकांनो गप्प बसा, तुम्ही हलवा फक्त मुंडी. नागरिक खपला तरी चालेल, नागरिक खपला तरी चालेल, माध्यमांना खप हवा. नागरिक खपला तरी चालेल, माध्यमांना खप हवा. वाचक मनाला उपमा नाही, वाचक मनाला उपमा नाही, हे भासतात फक्त रवा, हे भासतात फक्त रवा. माझा माणूस कुट्ट काळा, माझा माणूस कुट्ट काळा, पण माझा म्हणून गोरा.
माझा माणूस कुट्ट काळा पण माझा माणूस गोरा. पकडून ठेवतात सज्जन, पकडून ठेवतात सज्जन आणि सोडून देतात चोरा. पकडून ठेवतात सज्जननी सोडून देतात चोरा. देश मरतो जेव्हा माध्यमांची होते, देश मरतो जेव्हा माध्यमांची होते लाल दिव्याची मंडी. नागरिकांनो गप्प बसा, तुम्ही हलवा फक्त मुंडी. मटा छापतो विकासदौड, सकाळ छापतो घसरगुंडी. नागरिकांनो गप्प बसा, तुम्ही हलवा फक्त. धन्यवाद.